नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार होणारा कुरकुरीत असा पदार्थ बघणार आहोत. कुठल्याही प्रकारचा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर न वापरता अगदी झटपट बनवून तयार होतो. मुलांच्या टिफिनला देऊ शकता, सायंकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा एखादी छोटीशी जर घरी पार्टी असेल, हळदी कुंकाची पार्टी असेल ना, तरीसुद्धा तुम्ही हे वडे बनवू शकता. खूप भारी लागतात चवीला, अजिबात तेलकट होत नाहीत, बाहेरून छान असे क्रिस्पी बनवून तयार होतात. तर वडे बघू शकता तुम्ही किती छान असे अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. सॉससोबत अप्रतिम असे लागतात. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर इथं मी एक मध्यम आकाराचं गाजर स्वच्छ धुवून अगोदर किसून घेतलं. नंतर एक मध्यम आकाराची ढोबळी मिरची बारीक कट करून घेतली आणि थोडासा कोबी किसून घ्यायचा. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या वापरू शकता. कढईमध्ये दीड कप पाणी टाकून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा किसलेला लसूण टाकून घ्यायचा. लसूण तुम्ही ठेचूनसुद्धा वापरू शकता. आता आपण ज्या किसलेल्या भाज्या होत्या ना, गाजर, कोबी आणि ढोबळी मिरची, तीसुद्धा टाकून घ्यायची. एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचा. या ठिकाणी तुम्ही ना हिरवी मिरची जरी वापरली ना तरीसुद्धा चालेल. पाव चमचा मिरपूड टाकून घ्यायचे, अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. पाण्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की गॅस स्लो करायचा आणि बारीक रवा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर इथं मी एक कप बारीक रवा घेतला, त्यासाठी दीड कप आपण पाणी टाकून घेतलंय. गॅस बारीकच ठेवायचा आणि मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला. स्लो गॅसवरती मिक्स करून घेतलं ना की गुठळ्या होत नाहीत. असंच मिक्स करता आपल्याला ना चार ते पाच मिनटं मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटानंतर लगेचच गॅस बंद करायचा आणि मिश्रण थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला. हाताला सोसवेल इतपत थोडंसं कोमट झाले ना की अशा प्रकारे मळून घ्यायचं. पूर्ण असं एकसारखं करून घ्यायचं. हाताला जर चिकटत असेल ना तुमच्या तर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि नंतर मळून घ्यायचं. फक्त मिनिटभर मळून घ्यायचं, जास्त वेळसुद्धा लागत नाही. परफेक्ट असं आपलं मिश्रण बनवून झालं आहे.
तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार हव्या त्या आकारामध्ये वडे बनवून घेऊ शकता. छोटे छोटे गोल बॉलसुद्धा बनवू शकता. मी अशा प्रकारे लांबट आकाराचे नगेट्स असतात ना त्या आकाराचे बनवून घेतले. तुम्ही गोल वडेसुद्धा बनवू शकता, चपटे वडेसुद्धा बनवू शकता. कुठलाही आकार तुमच्या तुम्हाला जो आवडत असेल ना तो तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे बनवलं तर दिसायला छान दिसतं, म्हणून मी अशा प्रकारे बनवून घेतले. लगेचच बनवून तयार होत आहेत. खूप सुटसुटीत आणि सिंपल रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर अशा प्रकारे आपण सर्वच वडे बनवून घेतलेत. आता आपण याला तळून घेणार आहोत. तेल मोठ्या गॅसवरती चांगलं अगोदर गरम करून घ्यायचं. तेल चांगलं सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि मोठ्या ते मध्यम गॅसवरती वडे तळून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतरच टाकायचे आणि स्लो गॅस अजिबात करू नका. मोठ्या गॅसवरतीच कुरकुरीत होईपर्यंत, छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचेत. आता जर तुमच्याकडं भाज्या नसतील ना घरामध्ये शिल्लक, तर तुम्ही ना बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता. भाज्यांऐवजी तुम्ही एक मध्यम आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून त्याचा किस बनवून जरी टाकला ना भाज्यांऐवजी तरीसुद्धा चालू शकेल, तरीसुद्धा वडे चवीला खूप मस्त लागतात. भाज्यांबरोबर जरी बटाटा वापरला ना तरीसुद्धा चालू शकेल. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत करत वडे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. छान वडे तळले जातात आपले, गोल्डन कलर यायला चांगला असा. तर इथं मस्त कलर आलाय, आता आपण काढून घेऊया. आणि असा कलर येईपर्यंतच आपल्याला वडे तळून घ्यायचेत, म्हणजे चांगले कुरकुरीत होतात. मस्त बाहेरून क्रिस्पी होतात, आतून मऊ असे वडे राहतात, चवीला खूप भारी लागतात. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्येच हे वडे बनवून तयार होतात. नक्कीच ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपण सर्वच वडे तळून घेणार आहोत. तर इथं आपले सर्व वडे आपण अशा प्रकारे तळून घेणार आहोत, अशा प्रकारे मिक्स करत करत.
अगदी सुटसुटीत रेसिपी आहे, मुलांनासुद्धा खूप जास्त आवडेल. हे तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता, सायंकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी बनवू शकता. चवीला अप्रतिम असे लागतात. तुम्ही एकदा जर ही रेसिपी ट्राय केली ना तर नक्कीच तुम्ही दुसऱ्या वेळेससुद्धा ही रेसिपी बनवणार. एवढे वडे बनवून भारी होतात. हे तुम्ही सॉससोबत खायला देऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.